बाई, काय झालं यांना? फोन का नाही उचलत आहे ते? सारखा कटकट लागतोय. बाई, काय झालं काय माहिती आज यांना, फोन का उचलत नाही? खरंच तर पळून गेले नसतील ना?
आपण समजितो तेवढं काय आपली सासू येडी नाही. सरकारच्या एका पण स्कीमचा फायदा सोडित नाही. संडास पण बांधून ठेवले. लय डोकसं बा सासूला. पण आपलं नको, मोकळ्या वातावरणात बरं. धूम धडम धूम नको, आपलं मोकळं बरं. आपल्याला काय करायचं बापा सासूच्या संडासून? चला एकदा मोकळ्या वातावरणात मोकळं होऊन घेतो, ताणच नको.
मग ओहो, फूलों सा चेहरा तेरा, कलियों की मुस्कान है, रूप तेरा देख के, रंग तेरा देख के, कुदरत भी हैरान है. कसं वाटतंय नजारा? काय सीन वाटतोय ग? आहा. खूप मजा वाटायला लागली हो मला. सुट्टी मिळाली आज. एक तर सुट्टी मिळत नाही, परेशान होऊन जात असतो.
गाडी चालवा, पुढे जाईल खड्ड्यात.
अरे गाडी खड्ड्यात कशी जाईल? खड्ड्यात जायला ते तुझं कुंकू बळकट आहे की ग, खड्ड्यात नसती जात. एकदम साफ आणि सुथरी. इथं पब्लिक नाही, माणसं नाही, इकडं निसर्ग, झाड, पिक, काय मजेदार आहे.
हो, ताईचा फोन आलाय.
ए, फोन बंद कर, फोन बंद कर. हे बघ, खड्ड्यात गाडी जाईल. तुला हजार वेळाला सांगितलं ते तुझ्या बहिणीचा फोन उचलत जाऊ नको म्हणून.
तुला काय अक्कल नाही काय ग? एकदम येड्याचा बाजार आहे. अरे तुमचं खानदानच पागल आहे.
अहो ती माझी बहीण आहे, असं नका म्हणू काही.
आ बहीण आहे, बहिणीच कशाला नवऱ्याला भांडत असती का सारखं? ती सारखं वच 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 गेला पळून देऊ नवरा.
अहो घरची परिस्थिती असती तशी.
अगं एक तर मला सुट्टी मिळत नाही, इकडून तिकडून मला सुट्टी मिळाली, मंजूर झाली आजची, म्हणलं येडी सोयरी मातेला जावं, दर्शन घ्यावं, जरा थोडा एन्जॉय करून यावा. आणि काय लावलंय हे मधीच? चांगलं काम आलं की तुझी बहीण कुठंतरी वचका नुका काहीतरी हे करून बसती. वैताग आला बाबा तुझ्या बहिणीचा, कसा नवरा भेट्या तिच्या मायलावरून, काय खरं नाही त्या नवऱ्याचं.
अहो ती माझी बहीण आहे, जरा नीट बोला.
बहीण आहे मग बहिणीचं काय, बहिणीचं काय मग काय करायचं काय त्या बहिणीसारखं? उद्याच्याला त्या नवऱ्याला बहिणीने हाकलून दिलं, तूही दी उद्याच्याला मला हाकलून, काढ घराच्या बाहेर. येड्याचा बाजार झाला. अरे कमीत कमी चांगलं राहू नाही का? असं नाही करायला पाहिजे, चांगलं राहावं. तिला किती वेळाला समजावून सांगितलं. काय त्या बिचाऱ्याने पाप केलं होतं कोणाला माहित, बारा कोणत्या जन्माचं बारा जन्माचं पाप फेडायला आलाय तो. भयताड कुठली
अहो ती माझी बहीण आहे, जरा नीट बोला जरा तिला.
काय तर नालायक सर, अक्कल पाहिजे यार. बे बेवकूफ बेवकूफ आहे, खानदानच बेकार आहे ना यार तुझं. एक वैताग आला तिच्या आल्यावरून. आपलं स्वतःच जर राहिलं बाजूला आणि ह्यांचे सतराचे उकर उकरीत बसावं लागायचं उकांडे. येड्याचा बाजार कुठला.
माईला खरंच बायको भडक आहे राव. हेच भारी आहे ना या वेब सिरीज मधली बायको. आपल्याला काय एरी फुकटची बारा एकर आली ती फुकायची आणि हिच्या संगत लग्न करावं. कुठे ती आपली बघून या तोंडाची न्यारी दिसायली आता. एरी तर आता सासरा पळून गेलाय, आपण एकटाच आहे आता. दुसरी आणली तरी आपल्याला कोण म्हणणार आहे आता. चिक्कार पैसा आहे आता, बारा एकर फुकायची आणि तीच आणायची. काय मोकळं वातावरण आहे राव इथं, लयच भारी होती राव. लयच लयच भारी वाटते ना मोकळ्या वातावरणात. पुढं पुढं सरकायचं, पुढं पुढं सरकायचं आणि कनू कनू. अरे वा, चला झाले आता, हो मोकळं जाव घरी.
हयो रडाय काय झालं?
म्हातारा नाही आलं अजूनही,
अजून नाही आले? हायला कुठं गेलं हे म्हातारं?
फोन पण नाही उचलत आहे.
हा बाबा बाबा, लयच घोळ झाला गाड्या. नका काळजी करू, आम्ही आहे ना तुम्हाला सांभाळायला. नाही पण म्हातारं गेलं का म्हणून?
माझ्यामुळेच गेलं असेल, मीच देत होती ना त्रास त्यांना.
खरंय, तुम्ही कशाला त्रास द्यायचा म्हाताऱ्याला बरं एवढा?
मी काय सगळं मुद्दाम करत होती व्हय?
मग
मग काय, आज मी तशी वागत होती म्हणून तर एवढं समज उभं केलंय. माझा सगळ्यांना राग दिसतो, माझा स्वभाव वाईट आहे, पण मी असं का वागते कळतं का लोकांना?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
मग
म्हणजे तुम्ही हे रागाचं रूप घेत होता, त्याच्यामुळे हे सगळा संसार थाटला.
कडक वागती म्हणून तर एवढं सगळं उभं केलंय.
खरंय.
पंधरा एकर जमीन आहे, गॅस एजन्सी चालवती, गाई गुरं आहेत घरात, उगाच आहे तर सगळं.
हम्म.
आणि म्हाताऱ्याच्या हातनं झालं असं सगळं.
नाही नाही ते खरंय ते.
मग म्हणून लावत होती घरातली कामं सगळी.
हम्म, बरोबर आहे. काळजी नका करू, म्हाताराला सापडायला आम्ही बघतो. हा तुम्ही काळजी नका घेऊ, म्हातारा सापडूनच आणतो आम्ही.
शोधायला जावंच लागेल आता, फोन बी लागना, कुठं जाऊन बसले काय माहिती म्हातार.
असं असं कुठं जायचे? अहो काळजी नका करू, एवढं काय रडायची गरज नाही तुम्हाला.
मी त्रास दिला, मीच नाही त्यांना समजून घेतलं.
असं काय नसतंय, कुठं जायची म्हातार? म्हातार कुठं तरी जाऊन बसला असेल. आणि म्हातारपणाला देवाचं लई या, म्हातारा देवाला बी गेला असेल मग. आणि ते काय दुसरं लग्न करणार आहे तवा? हा एवढा काय काळजी करायची गरज आहे? रडू बिडू नका, बरं बरं वाटत नाही तर तुमच्याकडे बघून, नाही तर माझ्या डोळ्यात आसवांचा पूर येईल.
तुम्ही आणि जावई आहे म्हणून तर जरा आधार वाटतो, नाहीतर कुठं जाऊ मी एकटीनं, काय करायचं? चितली बी नाही तर कुठे गेली काय माहिती.
वहिनी कुठं जायचे गेले असते शेतात. आणि काळजी करू नका बरं, मी आणत चांद्या हे असं जातो हे असं येतो, मन म्हातारा आणतोच.
म्हातारं भेटायला पाहिजे बस.
भेटल भेटल, काळजी करू नका. जेवण केलंय का?
नाही कुठं काय खाल्ले सकाळपासून, त्यांचीच काळजी लागली.
खा जेवा, अशा दष्टपुष्ट आहेत तुम्ही, त्या तशाच राहिल्या पाहिजे, बारीक नका हो, म्हातारा ओळखायचं नाही नाही तर तुम्हाला.
होय, लवकर घ्या ना शोधून त्यांना.
हम्म येऊ का? हा वय वय वय, काळजी घ्या बरं का. हा येतो.